प्रिय बंधुभगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 17वा वचन 5 ते 6, विश्वास आपल्या जीवनात चमत्कार करू शकतो या वचनावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील हा उतारा किंवा गुगलवरून हा उतारा वाचा की जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. या उतार्यात प्रेषित प्रभूला म्हणतात, आमचा विश्वास वाढवा. आणि उत्तरात येशू त्यांना सांगतो, जर तुमचा विश्वास मोहरीच्या दाण्या एवढा लहान असेल तर तुम्ही या तुतीच्या झाडाला म्हणू शकता, उखडून समुद्रात लावले जा आणि ते तुमचे ऐकेल. लूक 17:5-6. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात उताऱ्यावर मी माझे चिंतन जॉनच्या आयुष्यातील एक अलौकिक आर्थिक प्रगती या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो. जॉन वर्षानुवर्षे आर्थिकदृष्ट्या संघर्ष करत होता. त्याचा व्यवसाय तोट्यात होता आणि त्याच्या कुटुंबावर कर्जाचा डोंगर कोसळत होता. कोणताही स्पष्ट उपाय दिसत नसल्याने जॉन अधिक प्रगतीसाठी प्रार्थना करू लागला. परमेश्वर कसे उत्तर देईल हे त्याला माहीत नव्हते, परंतु त्याचा विश्वास होता की परमेश्वर त्याच्या जीवनासाठी एक योजना आखत आहे. एके दिवशी जॉनला एक अनपेक्षित फोन आला. एक संभाव्य क्लायंट ज्याच्याशी तो काही महिन्यांपूर्वी बोलला होता, तो एका मोठ्या प्रकल्पासाठी करारावर स्वाक्षरी करण्यास तयार होता, जो त्याच्या कल्पनेपेक्षा जास्त उत्पन्न आणणार होता. या करारामुळे त्याचा व्यवसाय वाचलाच नाही, तर तो त्याचे सर्व कर्जही फेडू शकला. जॉनला माहीत होते की ही आर्थिक उलथापालथ परमेश्वराच्या हस्तक्षेपाचाच परिणाम आहे. जॉनची कहाणी एक शक्तिशाली आठवण करून देते की परमेश्वर त्याच्या लोकांना अशा प्रकारे पुरवतो जे अनपेक्षित वाटू लागते, अनपेक्षित वाटू शकते. नवीन नोकरीची संधी असो, व्यवसायातील प्रगती असो किंवा अनपेक्षित आर्थिक भेटवस्तू असो, परमेश्वर नेहमीच पडद्यामागे काम करत असतो. तुमच्या आर्थिक गरजांसाठीच नव्हे तर शारीरिक, आर्थिक, भावनिक किंवा आध्यात्मिक अशा सर्व गरजांसाठी त्याची प्रार्थना करा आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. या उत्तराद्वारे येशू आपल्या जीवनात विश्वासाचे महत्त्व अधोरेखित करतो. खरं तर येशू आपल्याला सांगत आहे की विश्वास आपल्या जीवनात चमत्कार करू शकतो. आमचा विश्वास वाढवा असं प्रेषित प्रभूला म्हणतात.
प्रेषितांनी प्रभूला त्यांचा विश्वास वाढवा असे का म्हटले? पहिलं कारण, प्रेषितांच्यात विश्वासाची कमतरता होती. आपल्याकडे जे कमी आहे ते आपण शोधतो. आपल्याला ज्या गोष्टींची कमतरता आहे ते सर्व शोधण्याची आपली मानवी प्रवृत्ती आहे. मग ते पैसा असो, चांगले आरोग्य असो, चांगले निवासस्थान असो, चांगले शिक्षण असो, जीवनात चांगले काम करण्यासाठी काही कौशल्ये असो, मैत्री, प्रेम, सहवास आणि आपल्या जीवनात आपल्याला जे जे काही कमी आहे ते सर्व आपण मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून प्रेषितांनी आपल्या प्रभूला त्यांचा विश्वास वाढवा असे सांगितले. याचा अर्थ त्यांच्यामध्ये विश्वासाची कमतरता होती किंवा त्यांना असे वाटत होते की त्यांच्यात पुरेसा विश्वास नाही. शिष्यांना विश्वास का कमी पडला? एक, कारण त्यांचा विश्वास खूपच कमी होता. मग शिष्य एकांतात येशूकडे आले आणि त्यांनी विचारले, आपण ते का काढू शकलो नाही? त्याने उत्तर दिले, तुमचा विश्वास इतका कमी आहे म्हणून. आपल्या विश्वासाला मजबूत करण्यासाठी आपल्याला येशूला विनंती करावी लागेल. आपल्याला येशूवर विश्वास आहे, पण येशूवरील आपला विश्वास आणखी मजबूत करणे आवश्यक आहे. आपल्याला असा विश्वास असणे आवश्यक आहे जो सर्व प्रकारच्या संकटे, अपयश, अडचणी आणि निराशेविरुद्ध उभा राहील. आणि जेव्हा सर्व काही हरवलेले दिसते आणि जेव्हा आपल्याला आपल्या जीवनात व्यापलेल्या अंधारात कोणताही प्रकाश दिसत नाही, तेव्हा तो विश्वास आपल्याला आशा देईल. शिष्यांना येशूवर विश्वास नव्हता किंवा त्यांच्याकडे पुरेसा विश्वास नव्हता अशी भावना. या संदर्भात शिष्यांनी येशूला केलेली आमचा विश्वास वाढवा ही विनंती आपल्यासाठी खरोखरच येशूकडे आपण केलेली मनापासूनची हाक बनते. जणू काही आपण येशूला सांगत असतो, आमचा विश्वास वाढवा. 2, कारण त्यांनी पुरेशी प्रार्थना आणि उपवास केला नाही. नंतर शिष्य एकांतात येशूकडे आले आणि विचारले, आम्ही ते का काढू शकलो नाही? त्याने उत्तर दिले, ही जात प्रार्थना आणि उपवासाशिवाय बाहेर जात नाही. मत्तय 17:19 आणि 21. जर आपल्याला त्याचे अनुकरण करायचे असेल आणि येशूने स्वतः केलेले चांगले काम करण्याची इच्छा असेल तर आपण पुरेशी प्रार्थना आणि उपवास करावा अशी येशू अपेक्षा करतो. येथे आपण थांबून स्वतःला विचारले पाहिजे, येशूचे चांगले शिष्य होण्यासाठी आपण प्रार्थना करण्यासाठी पुरेसा वेळ घालवतो का आणि आपण पुरेसे उपवास करतो का? आपल्या जीवनात प्रार्थनेची आवश्यकता. येशूने सकाळी, दिवसा, संध्याकाळी आणि कधीकधी संपूर्ण रात्रभर त्याच्या स्वर्गीय पित्याची प्रार्थना करण्यात बरेच तास घालवले.
त्या दिवसांपैकी एक दिवस येशू प्रार्थना करण्यासाठी डोंगरावर गेला आणि ती रात्र परमेश्वराची प्रार्थना करण्यात त्याने घालवली. लूक 6:12. आपण येशूचे अनुकरण केले पाहिजे आणि प्रार्थनेसाठी पुरेसा वेळ दिला पाहिजे. आपण जितका वेळ प्रार्थनेसाठी देऊ तितके आपण आपले जीवन येशूच्या इच्छेनुसार जगू शकू आणि येशूसाठी आपल्याला जे हवे आहे ते आपण बनू शकू. आपल्या जीवनात उपवासाची आवश्यकता. येशूने त्याचे सार्वकालिक जीवन, सार्वकालिक सेवा कार्य सुरू करण्यापूर्वी 40 दिवस उपवास केला. 40 दिवस सैतानाने त्याची परीक्षा घेतली. त्या दिवसात त्याने काहीही खाल्ले नाही आणि शेवटी तो भुकेला होता. लूक 4:2. आपण येशूचे अनुकरण केले पाहिजे आणि शक्य तितके उपवास केले पाहिजेत. जेव्हा आपण येशूसारखे उपवास करतो तेव्हा आपण आपले जीवन येशूच्या इच्छेनुसार जगू शकतो आणि येशू आपल्याला हवे ते बनवू शकतो. इथे आपण लक्षात ठेवले पाहिजे की ज्या वृद्ध आणि आजारी व्यक्तींमध्ये पुरेशी शक्ती नाही आणि मधुमेही व्यक्तींना उपवास करण्यापासून सूट आहे, कारण वैद्यकीय कारणास्तव त्यांना उपवास करायचा नसतो, परंतु ते उपवासाच्या जागी इतर काही त्याग करू शकतात जे येशूला मान्य असतील. 3. कारण त्यांच्यात धीराचा अभाव होता. त्यांनी येशूचा सल्ला ऐकला नाही, ज्याने त्यांना सांगितलं होतं, धीराने फळ द्या. लूक 8:15. शिष्य अधीर होते. परमेश्वराच्या राज्यासाठी त्यांना जे साध्य करायचे होते ते साध्य करण्यासाठी ते धीराने वाट पाहण्यास तयार नव्हते. आपल्याला हे समजून घेतले पाहिजे की जीवनात आपल्याला मोफत वस्तू मिळत नाहीत, काहीही किमतीशिवाय मिळत नाही. आपल्या जीवनात काहीतरी फायदेशीर साध्य करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील आणि अनेक प्रकारचे त्याग करावे लागतील. म्हणून येशूची इच्छा आहे की आपण कठोर परिश्रम करावेत आणि अनेक प्रकारचे त्याग करावेत आणि परमेश्वर आपल्या प्रार्थना पूर्ण करेपर्यंत वाट पाहण्यास तयार राहावे. आपल्याला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जे आवश्यक आहे ते परमेश्वर देईल असा विश्वास आपण ठेवला पाहिजे. येशूने आपल्या शिष्यांना आणि लोकांना हेच सांगितले होते की तुम्ही मागण्यापूर्वी तुमचा पिता तुम्हाला काय हवे आहे ते जाणतो. मत्तय 6:8. मी हे चिंतन ॲनीच्या प्रार्थनेमुळे तिच्या मुलीच्या कुटुंबाची पुनर्स्थापना एका सुंदर कथेने संपवू इच्छितो. ॲन तिच्या मुलीपासून अनेक वर्षांपासून मतभेदामुळे दूर होती. समेट करण्याचे प्रयत्न करूनही तिची मुलगी दूर राहिली आणि ॲनचे हृदय तुटले. तिने त्यांचे नाते पुनर्संचयित करण्यासाठी आणि तिच्या मुलीचे हृदय मऊ करण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करण्यास सुरुवात केली.
महिन्यांच्या प्रार्थनेनंतर ॲनच्या मुलीने पुन्हा तिच्याशी जोडण्याची इच्छा व्यक्त केली. प्रार्थना आणि परमेश्वराच्या हस्तक्षेपाद्वारे त्यांचे नाते बरे झाले आणि ते त्यांचे बंधन पुनर्संचयित करू शकले. ॲन आता समेट आणि प्रगती आणण्यासाठी परमेश्वराकडे केलेल्या प्रार्थनेच्या सामर्थ्यावर दृढ विश्वास ठेवत असते. प्रिय मित्रांनो, माझ्या हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतकं लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, https://worldofemotions.in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक या दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझे वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकतात. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि तुम्हाला कन्फेशन करायची इच्छा असेल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांसोबत शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.